नमस्कार, मी Vijaya. आज मी आपल्याला स्वीट कॉर्नची भेळ करून दाखवणार आहे. हे स्वीट कॉर्न आहे. स्वीट कॉर्नला मी धुवून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये पाणी घालते आणि मीठ घालून हे स्वीट कॉर्न मी उकळून घेते. तर इथे मी स्वीट कॉर्न उकळून घेतलेली आहे मिठाच्या पाण्यामध्ये आणि याला छान कोरडी करून घेतली आहे. कॉटनच्या फडक्यामध्ये गुंडाळून ठेवली थोड्या वेळ, अशी छान कोरडी करून घ्यायची. तर आता याच्यामध्ये आहे मिरची आणि फक्त लसूणचा ठेचा आहे, हा टाकते मी. अगदी थोडीशी मिरपूड, याच्यात मीठ तर मी टाकलं आहे पण तरी थोडंसं मीठ चवीपुरतं छान मिक्स करून घेते. हे छान आता मिक्स झालं आहे. याच्यामध्ये थोडा कॉर्नफ्लॉवर पण टाकून छान मी मिक्स करून घेते. तर इथे ही स्वीट कॉर्न चांगली मिक्स झाली आहे. कॉर्नफ्लॉवर, मिरची, लसूणचा ठेचा आणि मिरपूड आणि थोडंसं मीठ टाकून मी याला पूर्ण छान मिक्स करून घेतलं आहे. आता याला आपण तळून घेऊया. आता इथे तेल चांगलंच तापलेलं आहे, याच्यामध्ये तळून घेऊया. इथे आता आपली स्वीट कॉर्न बघू शकता तळून झालेली आहे. छान क्रिस्पी याला तळून घ्यायची आणि हे मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते. अशा प्रकारे आपण आता इथे संपूर्ण स्वीट कॉर्न तळून घेऊया. इथे मी स्वीट कॉर्न हे चांगले तळून घेतलेले आहे, क्रिस्पी क्रिस्पी. आता यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि धनिया पावडर, ही पुदिन्याची पाने आहे थोडी मी बारीक चिरून घेतली आहे पान, चाट मसाला, परत थोडी मिरपूड, आधी तर आपण टाकली होती पण आता फ्लेवरसाठी थोडीशी मिरपूड आणि हे काळं मीठ आहे. आधी आपण एकदा कॉर्न उकडताना मीठ टाकलं, परत तळायच्या वेळेत कॉर्नफ्लॉवरसोबत मीठ टाकलं आणि परत आता हे थोडंसं काळं मीठ टाकून हे व्यवस्थित मिक्स करून यामध्ये मी थोडा माझा घरगुती काळा मसाला देखील टाकते. हे पूर्ण मिक्स करून घेऊया. ही आता तशी आपली स्वीट कॉर्नची भेळ तयार झालेली आहे. आता याला छान आपण सर्व करून घेते मी. आता मी हे स्वीट कॉर्न याच्यामध्ये टाकून घेते. आता मी स्वीट कॉर्न या प्लेटमध्ये सर्व करायला घेत आहे. तर आपल्याला जशी लागते, जेवढी खायची आहे तेवढेच ती त्याच्यावर कांदा वगैरे टाकायचा, नाहीतर ती नरम पडते. तर ही स्वीट कॉर्न याच्यावर मी निंबू पिळून घेते.
कांदा भरपूर असा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला सांबार. आणि भरपूर अशी बारीक शेव. ही माझी स्वीट कॉर्नची क्रिस्पी स्वीट कॉर्न भेळ आता तयार झालेली आहे. तर तुम्ही पण करून पहा आणि माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. जर माझे व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि माझी जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. Thank you.